आधी प्रेम केलं, मग बापाचं राजकीय वैभव दाखवत दोन्ही कुटुंबाच्या संमतीने प्रेम विवाह केला. हा प्रेम विवाह म्हणजे एक्कावन्न तोळे सोन्याच्या दागिन्यात मडवलेली बायको, चांदीच्या भांड्यात घेतलेला संसार, आलिशान कारसह महागड्या मंगल कार्यालयात शाही लग्न करून दिलं. ती प्रेमात एवढी आंधळी झाली की राजकारणाच्या वैभवात वाहून गेली. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात एस प्राईम न्यूज. सोळा मे शुक्रवारचा सूर्य मावळला आणि सायंकाळची चाहूल लागली. जो तो आपापल्या घरी दिवाबत्ती लावण्यात मग्न होता. मात्र राजकीय नेते असणाऱ्या राजेंद्र हगवणे यांच्या बंगल्यात एक वेगळीच हालचाल दिसून आली आणि बघता बघता त्यासमोर मोठी गर्दी झाली. उपमुख्यमंत्री अजितदादांचा वरदहस्त लाभलेल्या राजेंद्र हगवणे यांच्या सुनेनं गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवली होती. एवढ्या मोठ्या विचाराच्या अमाप संपत्तीच्या धनदांडग्या नेत्याच्या घरात प्रेम विवाह करणाऱ्या सुनेवर अशी वाईट वेळ का आली? तर त्याचं एक कारण नसून अनेक कारणांच्या सहनशक्तींचा बांध फुटला आणि वैष्णवीने पंख्याचा आधार घेत गळफास घेतला. या घटनेनंतर वैष्णवीच्या वडिलांनी जे खुलासे केले त्यामुळे प्रत्येकाच्या तळपायाची आग मस्तकात गेली. दोन हजार तेवीस साली वैष्णवी आणि शशांक हगवणे यांचा प्रेम विवाह सुसगावच्या आलिशान लॉन्समध्ये पार पडला. लग्नात आलिशान कार, एक्कावन्न तोळे सोन्याचे दागिने आणि संसारासाठी लागणाऱ्या अनेक चांदीचे भांडे देण्यात आले. त्याचबरोबर मोठा मान सन्मान देण्यात आला. पण लग्नानंतर सुखाची स्वप्ने पाहणाऱ्या वैष्णवीला दुसऱ्याच दिवशी अपमानास्पद वागणुकीला सामोरे जावे लागले. तिचा नवरा शशांक हा नेहमी तिच्या चारित्र्यावर संशय घ्यायचा. दोन हजार तेवीसमध्ये वैष्णवी ही गरोदर असताना तिला हे बाळ माझे नाही म्हणून मारहाण करायचा. तिला घराबाहेर काढलं होतं. त्या टेन्शनमध्ये तिनं विष प्राशन करून आपल्या जीवनाचा शेवट करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र सुदैवानं ती बचावली. मात्र त्यावेळी वैष्णवीच्या आईवडिलांना भेटू दिलं जात नव्हतं. मागील काही दिवसामध्ये शशांक हगवणे याला कुठंतरी जमीन घ्यायची होती. त्यासाठी तो जमीन खरेदीसाठी तिच्या आईवडिलाकडे मोठ्या पैशाची मागणी करत होता.
आणि याच पैशासाठी तिला सासू सासरे, मेहुणा आणि मेहुणी आणि नवरा मिळून मारहाण करून त्रास द्यायचे. अखेर अशा त्रासाला कंटाळून वैष्णवी हिने सोळा मे रोजी सायंकाळी गळफास घेत आपल्या जीवनाचा शेवट केला आहे. या घटनेचा गुन्हा दाखल झाला असून काहींना अटक देखील झाली आहे. आजही समाजात एवढं मोठं वैभव असताना पैशाच्या आमिषापोटी अशा घटना घडतात. खरं तर या घटनेनंतर धुरंधर राजकीय नेते असणारे राजेंद्र हगवणे यांचा समाजाने काय आदर्श घ्यायचा असा सवाल आता जनतेतून व्यक्त होतोय.